M C R News मध्ये आपलं स्वागत. मी आयशा रुस्तुम. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मोदी शाह पुन्हा धक्कातंत्र वापरणार, आज होणार मोठी घोषणा. भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याची तारीख ठरली. खळबळजनक मेट्रो कारशेड आयात करण्यामागे साठ हजार कोटींचा घोटाळा. शिंदे सरकारने पुन्हा नामांतराचा निर्णय का घेतला? श्रीकांत देशमुख यांच्या विरोधात तक्रार दाखल. पुणे हादरलं, अत्यंत भयंकर घटना. आसना नदीचे पाणी बँकेत गेल्यामुळे लाखो रुपये भिजले. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. भाजप आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर करू शकते. आज होणाऱ्या संसदीय मंडळाच्या बैठकीत भाजप उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराचं नाव निश्चित करण्याची शक्यता आहे. या बैठकीला पंतप्रधान मोदी, जे पी नड्डा यासह भाजपचे दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. दरम्यान मोदी राष्ट्रपतींच्या नावाप्रमाणे पुन्हा एकदा नवख्या उमेदवाराला संधी देणार का याकडे सर्वांचे लक्ष असेल. इंग्लंडच्या बर्मिंगहममध्ये एकोणतीस जुलैपासून कॉमनवेल्थ गेम्सना सुरुवात होणार आहे. यात भारताची महिला क्रिकेट टीमही सहभागी झाली आहे. यात भारताचा सामना पाकिस्तानशी होणार आहे. हा मुकाबला एकतीस जुलै रोजी खेळवला जाणार आहे. हा सामना इंग्लंडच्या बर्मिंगहम येथील प्रसिद्ध एजबस्टन क्रिकेट स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. दरम्यान या गेमसाठी भारतीय संघाची आधीच घोषणा करण्यात आली आहे. आरे बचाव गटाने गंभीर आरोप केला आहे. कारशेडच्या निमित्ताने साठ हजार कोटी रुपयांचा जमीन घोटाळा झाला असून त्याचे पुरावे देणारे कागदपत्रे लवकरच समोर आणली जातील असे या गटाने म्हटले आहे. तसेच कांजूरमार्ग येथे सुचवण्यात आलेली जागा ही महाराष्ट्र सरकारच्या मालकीची होती असे या गटाने म्हटले आहे. एकशे दोन एकरचा कांजूरमार्ग भूखंड मेट्रो शेडसाठी न वापरण्याचे कारण तो बिल्डरला देण्याचा आहे असंही म्हटलं आहे. शिंदे सरकारने औरंगाबादचे नामांतर संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यमान सरकारच्या मते अल्पमतात असताना नामांतराचे निर्णय घेणे अयोग्य आहे. ज्या सरकारकडे बहुमते सरकार निर्णयांना मंजुरी देईल औरंगाबादचे संभाजीनगर होणारच असं फडणवीसांकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. यामुळे मविआने घेतलेला निर्णय बेकायदेशीर होता असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांचं म्हणणं आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांच्या विरोधात महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. संबंधित महिलेने मेलद्वारे राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. घराबाहेर पडायला भीती आहे म्हणून मी मेलद्वारे तक्रार करत आहे असं या मेलमध्ये म्हटले आहे. महिला आयोगाने मदत करण्याची विनंती महिलेने केली आहे. देशमुख यांचा एक विवादित व्हिडिओ व्हायरल झाला होता. पुण्यामध्ये स्वयंपाक बनवण्याच्या कारणावरून सुनेने एकाहत्तर वर्षीय सासूचा लायलॉन दोरीने गळा आवळून खून केला आहे. ही घटना चाकण येथे घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सुनेला बेड्या ठोकल्या आहेत. सुषमा अशोक मुळे असं खून करण्यात आलेल्या सासूचे नाव आहे, तर सुवर्णा सागर मुळे असं अटक करण्यात आलेल्या सुनेचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक विनोद शेंडकर यांनी फिर्याद दिली आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसत आहे. त्यामुळे तेथील जनजीवन विस्कळीत झालं आहे. हिंगोली जिल्ह्यातही जोरदार पाऊस बरसत आहे. येथील एस बी I bank आणि सहकारी पतसंस्थेच्या तिजोरीपर्यंत आसना नदीचे पाणी गेल्याने बँकेतील बारा लाख बावीस हजार रुपयांची रोकडे भिजली आहे. शिवाय बँकेतील फाईल देखील भिजले असून संगणकाचे नुकसान झाले आहे. शिवेश्वर बँकेचे बावीस हजार रुपये आणि जगद्गुरू पतसंस्थेचे बारा लाख रुपये भिजले आहेत.
एक नजर ठळक घडामोडीवर. मोदी शाह पुन्हा धक्कातंत्र वापरणार, आज होणार मोठी घोषणा. भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याची तारीख ठरली. खळबळजनक मेट्रो कारशेड आयात करण्यामागे साठ हजार कोटींचा घोटाळा. शिंदे सरकारने पुन्हा नामांतराचा निर्णय का घेतला? श्रीकांत देशमुख यांच्या विरोधात तक्रार दाखल. पुणे हादरलं, अत्यंत भयंकर घटना. आसना नदीचे पाणी बँकेत गेल्यामुळे लाखो रुपये भिजले. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.